नवापूर तालुका अनेक लाचखोरांना कमाई करण्याचे माध्यम आहे असं वाटतं. वरिष्ठांच्या लांगुल चालन करायचे आणि नवीन तालुक्यामध्ये बदली करून सामान्य शेतकरी, कष्टकरी, रोजंदारी करणाऱ्या नागरिकांची लूटमार करायचं असा धंदा बनवून ठेवला आहे. शासन लाखोंचा निधी शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी देते, परंतु काही भ्रष्टाचारी अधिकारी आणि कर्मचारी गलेलठ्ठ पगार भेटत असून गोरगरिबांना लुटायला मागेपुढे पाहत नाही. अक्षरशः योजना मंजूर करण्यासाठी सर्रासपणे पैशाची मागणी केली जाते. सरकार शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवित असते. अशातच मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवली जाते. सदर योजनेत शेततळे शेतकऱ्याला अनुदानावर देण्यात येते. या संदर्भामध्ये मंडळ कृषी अधिकारी सागर अशोक अहिरे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांनी तक्रारदार यांचा नावावर तालुक्यातील थुवा येथील शेत सर्वे नंबर 95/1 अ या शेतामध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे बांधण्याची मंजुरी मिळाली होती. सदरच्या शेततळ्याच्या अनुदानाची रक्कम मिळवून देण्यासाठी आरोपी लोकसेवकने फेब्रुवारी महिन्यामध्ये 25 हजारांची लाचे मागणी केली होती. तडजोड यांनी 20 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी लोकसेवक सागर अशोक अहिरे याच्यावर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक परिक्षेत्रात नंदुरबार जिल्ह्यामध्ये नवापूर तालुक्यात सर्वाधिक लाचेची कारवाई करण्यात आली आहे. सुज्ञ नागरिक लाचखोर अधिकाऱ्यांचा विरोधामध्ये न घाबरता पुढे येत असून नवापूर तालुक्यातील नागरिकांना दाद देण्यात आली पाहिजे. आता तालुक्यामध्ये चर्चा सुरू झाली की आता पुढे कोणत्या विभागाचा नंबर आहे. अनेक अधिकारी आणि कर्मचारी रिटायर होत असून शेवटी जाताना अँटी करप्शनची भीती वाटत असावी, कारण अनेक विभागामध्ये 10-10 वर्ष अनेक अधिकारी ठाण मांडून बसले आहेत. भ्रष्टाचारातून अमाप काळी कमाई केली आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, नरेंद्र पवार वाचक पोलीस उपाधीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, सापळा अधिकारी तथा पोलीस निरीक्षक समाधान वाघ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांच्या पथकाने केली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की शासकीय अधिकारी, कर्मचारी, खाजगी इसम शासकीय कामे करून देण्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी करीत असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार येथे संपर्क साधावा. तसेच दूरध्वनी क्रमांक 02554230009 अथवा टोल फ्री क्रमांक 1064ला संपर्क साधावा. कायद्याचं बोला न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.